नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंताबाबत अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांना शाखा अभियंता स्थापत्य म्हणून दर्जोन्नती देण्याबाबत हे अपडेट आहे. शासन निर्णय मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, मुंबई, नागपूर, अमरावती, कोकण व राष्ट्रीय महामार्ग कोकण भवन नवी मुंबई यांच्या अधीनस्थ कार्यरत असलेल्या एकूण 21 कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांना सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ मधील स्तंभ क्रमांक 6 मध्ये त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या दिनांकापासून शाखा अभियंता स्थापत्य म्हणून दर्जोन्नती देण्यात येत आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य नेमणुकीची दिनांक आणि शाखा अभियंता स्थापत्य दर्जा देय दिनांक त्यांनी खाली दिलेला आहे. बघा, 21 कनिष्ठ अभियंताचे नावे त्यांनी दिलेले आहेत. नंतर सार्वजनिक बांधकाम मंडळ जो विभाग आहे तो पण दिलेला आहे. शैक्षणिक अर्हता, कनिष्ठ अभियंता पदावरील नेमणुकीचा दिनांक तसेच शाखा अभियंता दर्जा देय दिनांक त्यांनी दिलेला आहे. शाखा अभियंता स्थापत्य दर्जोन्नती देण्याबाबत त्यांनी अपडेट दिलेला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.